आकाश भरारीच्या रसिक प्रेक्षकांना अलका जोशीचा नमस्कार. dasara हिंदू संस्कृतीत खूप महत्त्व असलेला व मोठा सण dasara हा अश्विन शुद्ध दशमीला येतो. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवसापासून नऊ दिवस नवरात्र असते. त्यानंतरचा दहावा दिवस म्हणजेच dasara. याच सणाला vijaya dashami असेही म्हणतात. dasara सण मोठा नाही आनंदाला तोटा या काव्यातच ह्या सणाची महती गौरवलेली आहे. dasara हा पराक्रमाचा, पौरुषाचा सण आहे. या दिवशी सरस्वती पूजन व शस्त्रपूजन केले जाते. dasara या सणाची परंपरा फार पूर्वीपासूनची आहे. याच दिवशी देवीने महिषासूर या राक्षसाचा वध केला. प्रभू रामचंद्र यांनी याच दिवशी रावणावर विजय मिळवला. पांडव अज्ञातवासात राहण्याकरता ज्यावेळी विराटच्या घरी गेले त्यावेळी त्यांनी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर ठेवली होती. अज्ञातवास संपल्यावर त्यांनी तेथील शस्त्रे परत घेतली व त्या झाडाची पूजा केली. तो हाच दिवस. शिवाजी महाराजांनी प्रतापगड किल्ल्यावर भवानी देवीच्या उत्सवाला याच दिवशी प्रारंभ केला. पेशवाईत सुद्धा या सणाचे महत्त्व मोठे होते. बाजीराव पेशवे याच दिवशी पुढच्या स्वारीचे बेत कायम करीत. अनेक शूर पराक्रमी राजे याच दिवशी दुसऱ्या राजावर स्वारी करण्यास जात असत. त्याला सीमोल्लंघन म्हणत. हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. vijaya dashami म्हणजे हमखास विजय मिळवून देणारा दिवस. आपट्याच्या पानांचे महत्त्व का? फार वर्षापूर्वी वरतंतू नावाचे ऋषी होऊन गेले. त्यांच्याकडे विद्याभ्यासासाठी खूप विद्यार्थी येत. अभ्यास करून मोठे होत. त्यावेळी मानधन किंवा फी नव्हती. त्यामुळे शिक्षण संपल्यावर विद्यार्थी गुरुदक्षिणा देत. या ऋषींकडे कौत्स नावाचा एक शिष्य होता. त्याचे शिक्षण पूर्ण झाल्यावर गुरूंनी त्याला घरी जाण्यास परवानगी दिली. त्याने ऋषींना विचारले की मी तुम्हाला गुरुदक्षिणा काय देऊ? तुम्ही मागाल ते मी देईन. ऋषींनी कौत्साची परीक्षा घ्यावयाचे ठरवले आणि त्यांनी कौत्साला प्रत्येक विद्येबद्दल एक कोटी सुवर्णमुद्रा याप्रमाणे चौदा विद्यांबद्दल चौदा कोटी सुवर्णमुद्रा आणावयास सांगितल्या. कौत्स ते ऐकून घाबरून गेला. तो र रघुराजाकडे गेला. परंतु राजाने त्याचवेळी विश्वजित यज्ञ केल्यामुळे खजिना संपला होता. तरीसुद्धा राजाने कौत्साकडे तीन दिवसांची मुदत मागितली आणि त्याने इंद्रावर स्वारी करण्याचे निश्चित केले. इंद्राला रघुराजाचा पराक्रम माहीत होता. त्याने कुबेराला सारी हकीकत सांगितली. इंद्राने आपट्याच्या पानांची सोन्याची नाणी बनवून ती पावसासारखी राजाच्या राजवाड्यात पाडली. कौत्स त्या सुवर्णमुद्रा घेऊन वरतंतू ऋषींकडे गेला व गुरुदक्षिणा घेण्यास विनंती केली. परंतु ऋषींनी आनंदाने ते घेण्यास नकार दिला.
ते सोने परत घेण्यास राजाने पण नकार दिल्यामुळे कौत्साने त्या मुद्रा आपट्याच्या झाडाखाली ठेवून लोकांना लुटायला सांगितल्या. लोकांनी त्या वृक्षाची पूजा केली व पाहिजे तेवढ्या मुद्रा लुटल्या. तो दिवस दसऱ्याचा होता, म्हणून त्या दिवसापासून त्या झाडाची पूजा करून सोन्याची पाने लुटण्याची प्रथा सुरू झाली. आपण ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.